का मी लोकप्रतिनिधी आहे राज्याचा उपमुख्यमंत्री कुणी आता तुम्ही पत्रकार म्हणून मला प्रश्न विचारता तुमचा तो अधिकार आहे पण उद्या पत्रकार म्हणून एखाद्याने माहिती दिली की अजित पवार इथं इथं हे घडलेलं आहे आणि तुम्ही पालकमंत्री असलेल्या ठिकाणी आहे तर आम्हाला ती बातमी आल्यावर आले मी शहरातलं असेल पुण्याचं तर पुण्या आयुक्ताला सांगतो पीपी चिंचवडचं असेल तर पिंपी चिंचवड आयुक्ताला सांगतो कारण तेच प्रमुख आहे आम्ही काही खाली शिपायला आणि पीआयला आणि एपीआय फोन करण्याचं काही कारण नाही मी सांगणार तिथल्या पोलीस प्रमुखालाच आणि ग्रामीणचा असेल तर जिल्हा पोलीस प्रमुखाला त्याच्यामुळं जा माझ्या कानावर आल्यानंतर मी सांगितलं ह्याच्यामध्ये मी पत्रकार मित्रांनो तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे अनेक वर्ष तुम्ही मला ओळखता मी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्यानंतर कुणाला पाठीशी घाला असतं तर माझ्या कुठेही तोंडात्म पण येत नाही उलट कधी कधी मी म्हणतो तिथं अजित पवार जरी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा हे माझे शब्द असतात नाही आणि सगळ्या डिपार्टमेंटला माहितीये त्याच्यावर मी त्यांना म्हटलं की कुणाच्याही राजकीय दबा दबाव आला तरी बळी पडू नका श्रीमंतांच्या घरातली मुलाकडनं घडलेली घटना आहे कसल्याही प्रकारचं वेगळ्या प्रकारचा दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही आर्थिक प्रलोभन दाखवण्याची शक्यता नाकारता येत नाही याला कुणीही बळी पडता कामा नये ही खबरदारी पोलीस आयुक्त या ना तरी तुम्ही घेतली पाहिजे